अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सर्व पितृ अमावस्या ही आहे उद्या, कारण हे पक्ष पंधरवडा, पितृपक्ष पंधरवडा जो आहे तो उद्या संपणार आहे आणि ह्या 15 दिवसात आपण आपल्या पितृंच्या स्मरणार्थ काही सेवा करत असतो, त्यांच्या तृप्तीसाठी, त्यांच्या मुक्तीसाठी आपण त्यांचं श्राद्ध करत असतो. अशा ह्या 15 दिवसात काही सुतकामुळं, विटाळमुळं किंवा मासिक धर्मामुळं कुणाला त्या तिथीला श्राद्ध करता आलं नसेल त्यांनी उद्या आवर्जून सर्व पितृ अमावस्याला त्यांच्या नावे श्राद्ध करायचे. किंवा तुमच्या घरातील ज्या ज्या व्यक्ती गेलेत, भाऊ असेल, वडील असेल, पती असेल, आई असेल, सासरा असेल, सासू असेल किंवा अजून कोणी असेल, जे जे असेल गेलेले आहेत त्यांच्या स्मरणार्थ उद्या आपल्याला सर्व पितृ अमावस्याला पितृंच्यासाठी काही दान करायचं आहे आणि काही वस्तू दान करायचे आहेत किंवा श्राद्ध करायचं आहे. आता 20 तारखेला म्हणजे आज रात उत्तर रात्री 12 वाजून 16 मिनिटांनी अमावस्या सुरू होते आणि उद्या 21 तारखेला उत्तर रात्री 1 वाजून 3 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे उद्या संपूर्ण दिवस रविवारी सर्व पितृ अमावस्या. आता सर्व पितृ अमावस्या म्हणजे काय? सगळ्या पितरांना समर्पित. जे जे पितर गेलेत, पशुपक्षी असेल, अनाथ लोक असतील, ज्या व्यक्तींना कोणी नाही अशी लोकं असतील, त्या सर्वांना समर्पित अशी ही अमावस्या आहे. आणि ह्या अमावस्याला आपण त्या लोकांना जेवू घालायचं असतं, त्या लोकांसाठी अन्नदान किंवा शिदा किंवा गरिबांना काय श्राद्ध कसं करायचं, आघारी कशी द्यायची, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, पितृदोष जे आहेत ते आपल्या घरातील पुरुषांना 100% पण स्त्रियांना 150% लागतात. कारण स्त्रियांना माहेरचे आणि सासरचे पितृदोष असतात. माहेरचे आई वडील असतील, आजी आजोबा असतील, भाऊ असतील, जे कोणी गेले त्याचेसुद्धा पितृदोष स्त्रियांना असतात आणि सासरमधील जे लोक गेलेत त्यांचेसुद्धा पितृदोष स्त्रियांना असतात. पितृदोष लागल्यानंतर कितीही आपल्याला पैसा असेल किंवा आपण कमवत असेल किंवा आपल्या घरात असेल ते सगळं निघून जात असतं. लक्ष्मी टिकत नाही, मुलांची लग्न होत नाहीत, मुलांना संतान प्राप्ती होत नाही, शिक्षणात अडथळे, व्यवसायात अडथळे, त्यानंतर तुमच्या घरात वादविवाद होणे, घरात अशांतता, तणाव वातावरण हे सगळं घडत असतं. म्हणून आपण आपल्या पितृंना शांत करण्यासाठी हे श्राद्ध पक्षात त्यांच्या नावे श्राद्ध करायचं असतं. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगते, सुतकामुळे ज्या सुतक असेल, विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल, त्या त्या तिथीला तुम्हाला जर श्राद्ध करता आलं नसेल तर त्यांनी आवर्जून उद्या सर्व पितृ अमावस्याला ते श्राद्ध करायचे. मग ह्या श्राद्धाला तुम्हाला काय करायचं आहे? सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सकाळी लवकर उठायचे आहे, घरातील साफसफाई करायची, अमावस्या आहे, घरातील फरशी जी आहे ती मीठ, लिंबू, गोमूत्र, हळद आणि भीमसेन कापूर टाकून स्वच्छ फरशी पुसून घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजाचा हुंबरा जो आहे तो स्वच्छ पुसून हळदीचं लिंपण द्यायचं. उद्या रविवार आहे, त्यामुळं तुळशीला पाणी अजिबात घालायचं नाही आहे. तुम्ही केळीचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, ज्या काही इतर झाडं पूजेची असेल त्यांना तुम्ही पाणी घालू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही सूर्याला सगळ्यात पहिल्यांदा जल अर्पण करायचे. हे जल अर्पण करत असताना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ, त्यानंतर लाल फूल, अखंड तांदूळ, हळद कुंकू हे टाकून तुम्ही सूर्याला जल अर्पण करायचे. हे सूर्याला जल अर्पण करत असताना तुम्ही ओम सूर्याय नमो नमः हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर बघा, तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही <clears throat> पितृस्तुती स्तोत्र वाचायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा देवपूजा करण्यापूर्वी पितृस्तुती स्तोत्र वाचायचं दक्षिण दिशेला तोंड करून बसून. आसन जे आहे ते देवघरातलं घ्यायचं नाही, तुम्ही रोजचं जेवणाचं जे घेता ते चालेल, पण देवघरातलं आसन पितृस्तुती स्तोत्रला घ्यायचं नाही. त्यानंतर बघा, तुमचा जो नैवेद्य आहे, फोटो पूजन आहे, जे जे पितृ तुमचे गेले त्यांचे फोटो काढून पूजा करा किंवा त्यांच्या नावे तुम्ही नैवेद्य करायचा. हा नैवेद्य काय, पुरणपोळी असेल, त्यानंतर गवारीची भाजी असते, भेंडीची भाजी असते, वडे, घारगे, भजी, आळूच्या पानाची वडी, कढी, खीर हे सगळं बनवतात. पण प्रत्येकाच्या पद्धती चालीरीतीप्रमाणे ते बनवायचे. आता हे सगळं करणं शक्य नाही, जॉबला आहात, घरी कोणी नाही आहे, एकटे आहात, ते सगळं करणं जमत नाही, तर ह्या दिवशी उडीद वडे, गव्हाची खीर तर नक्की तुम्ही करायची आणि ह्याचा नैवेद्य दाखवायचा. हेही शक्य नसेल तर तुम्ही दही भात बनवायचा, ज्या भातामध्ये मीठ न घालता भात फक्त पितरांसाठी बनवायचा, वेगळा सेपरेट, आपण जो बनवतो घरी खायला तो न बनवता फक्त तुम्ही पितरांसाठी एका वाटीमध्ये वेगळा भात बनवायचा. तो भात एका पत्रावळीवरती काढायचा, त्यावरती दही घालायचं, काळे तीळ घालायचे आणि हा भात तुम्ही घराच्या बाल्कनीत, अंगणात, टेरेसवर जिथे कावळे पक्षी येतील, प्राणी येतील तिथे ठेवायचा. त्यामुळं सुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. आता बघा, दही भाताची आघारी द्यायची. आघारी द्यायची म्हणजे काय बघा, गोऱ्या ज्या असतात गाईच्या त्या गोऱ्या पेटवून घ्यायच्या. गोऱ्यामध्ये तुम्ही तूप, शुद्ध गाईचं तेल, लाकूड आणि गोऱ्या हे सगळं तुम्ही त्या गोऱ्यामध्ये घालायचं. म्हणजे गाईच्या गोऱ्या मिळतात विकत, गावाकडे राहत असेल तर कुठल्याही शेजारी गाय असेल तर तिथून आणल्या तरी चालेल, नसेल तर विकत द्या आणा, कारण बऱ्याच ठिकाणी गोऱ्या देत नाहीत हल्ली, त्यामुळं गोऱ्या विकत मिळतात. ज्या पूजेचं साहित्य आहे त्या ठिकाणी तिथून गोऱ्या शेणी ज्या आहेत त्या आणा. त्यामध्ये तूप, गाईचं शुद्ध गाईचं तूप, भीमसेन कापूर आणि हे सगळं घालायचं आणि ते प्रज्वलित करायचं आणि त्यानंतर दही भात एकत्र करायचा. एक घास त्यामध्ये टाकायचा. जे तुमचे पूर्वज गेले त्यांचं वडील असतील वडिलांचं नाव घ्यायचं, त्यामध्ये घास टाकायचं. आई गेली असेल आईचं नाव घ्यायचं, त्यामध्ये घास टाकायचा. अजून कोण तुमच्या घरातलं गेलेला असेल, आजी आजोबा पंजोबा पणजी, जे जे त्यांची नावं माहीत आहेत त्यांची नावं घेऊन तुम्ही त्यामध्ये दही भाताचा घास टाकायचा, त्याला आघारी म्हणतात. त्यानंतर बघा, तुम्ही देवपूजे तर्पण विधी करायचं आहे उद्या, तुम्ही तर्पण विधीसुद्धा उद्या करायचं आहे. संक्षिप्त श्रीमंत भागवतचं पारायण करा. संक्षिप्त श्रीमंत भागवत ग्रंथाचं पारायणसुद्धा उद्या तुम्ही करायचं आहे. त्यामुळे सुद्धा तुम्हाला पितृदोष जे लागलेले असतात ते निघून जातात. त्यानंतर बघा, पितरांच्या स्मरणार्थ उद्या विष्णूंची सेवा करायची. विष्णू सहस्रनाम वाचा, व्यंकटेश स्तोत्र वाचा. त्यानंतर बघा, महादेवाची सेवा करा. उद्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही जल अर्पण करून, काळे तीळ अर्पण करून, धोत्र्याचं फळ फूल अर्पण करून जरी आला तरी तुम्हाला पितृंचा दोष लागणार नाही. त्यानंतर बघा, या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त गरजू लोकांना दान करायचं. म्हणजे बघा, जे गरीब लोक असतात, ज्यांना खरंच दोन वेळ जेवणाचे सुद्धा वांदे असतात, जेवायला नसतं, त्या लोकांना एक वेळ जेवणाचं तुम्ही शिधा दान करा. मग तांदूळ, डाळ असेल, गव्हाचं पीठ असेल, तेल असेल, जे काय एक वेळ जेवणासाठी आपण घरामध्ये बनवतो चार व्यक्तींच्या, तेवढं दान तुम्ही करा. ह्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलं नाही. अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कोणतंच नाही. चप्पल दान करू शकता, ब्लँकेट, वस्त्र, जे वस्त्र दान करणार आहे ते तुम्ही तुमच्या घरातील वापरलेले असतील तर ते धुवून सुकवून द्या किंवा नवीन एखादं वस्त्र दान केला तरी चालेल. त्यानंतर बघा, तुमच्या ज्या व्यक्ती गेलेत, आता समजा तुमचे वडील गेले, तुमच्या वडिलांना काय, तुमचे वडील काय घालत होते, पायजमा शर्ट, असं पायजमा शर्ट एखाद्या व्यक्तीला दान करा. धोतर शर्ट घालत असतील तर धोतर शर्ट दान करा. पॅन्ट शर्ट घालत असतील तर पॅन्ट शर्ट दान करा. म्हणजे तुमच्या घरातील ज्या व्यक्ती गेल्या त्या व्यक्ती जे परिधान करत होते ते वस्त्र दान केला तरीसुद्धा चालतं. त्यानंतर बघा, गुरुजींना तुम्हाला वस्तुदान करायचे. हिरण्यदान म्हणून हे ओळखलं जातं. हिरण्यदान अतिशय महत्त्वाचं दान आहे. हिरण्यदान म्हणजे काय, गुरुजींना 12 ते 12:30 या वेळेत 1.25 पावशेर पेढे, 21, 11, 51 रुपये दक्षिणा द्यायची. आता हे हिरण्य दान जे आहे हे तुम्ही विचारायचं, गुरुजी तुमच्या संबंधित जे गुरुजी आहेत त्यांना विचारायचं आहे, आम्ही हिरण्यदान करणार आहे, ते तुम्ही घेऊ शकता का, स्वीकारू शकता का, असं विचारून तुम्ही हिरण्यदान म्हणजे <coughs> 1.25 पावशेर पेढे आणि 51 रुपये, 21 रुपये, 11 रुपये, 101 रुपये, 501 रुपये, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं पैसे दान करू शकता. त्यानंतर बघा, अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, तिथे जाऊन तुम्ही अन्नदान करा, एक वेळचं जेवण द्या. तुमच्या घरामध्ये कामवाली असेल तर तिला एक वेळ जेवायला घाला. माळी असेल तुमच्या घरात समोर दारात बागेमध्ये काम करणारा त्याला द्या. तुमच्या जवळपास गरीब कोणीही असू दे, पण तो गरजू पाहिजे, दिलेल्या दानाचं त्याला महत्त्व कळलं पाहिजे. अशा व्यक्तीला तुम्ही या दिवशी दान करायचं आहे. हे दान केल्यामुळं सुद्धा तुम्हाला पितृदोष निघून जातात. पितृंचा स्मरणार्थ का सेवा करायची आहे, तर तुमच्या कुलदैवत गुरु आणि तुमच्यामधल्या ज्या अडचणी आहेत ते पितृंच्या असतात त्या दूर करण्यासाठी तुम्हाला ह्या सेवा, श्राद्ध, सर्व पितृ अमावस्याला आघारी देणं, तर्पण करणं हे सगळं करायचं आहे. व्हिडिओमधले जे जे उपाय आहेत ते तुम्ही नक्की करा. उद्या सकाळी उठल्या उठल्या पितृस्तुती स्तोत्र वाचा ना. तुम्ही 12 ते 12:30 दहीभात ठेवा. सकाळी उठल्यानंतर सुद्धा आंघोळ झाल्यानंतर पहिला दहीभात बनवून तुम्ही तुमच्या बाल्कनी, टेरेसवर, घराच्या अंगणात ठेवू शकता. उपाय नक्की करा, तुमच्यातले पितृदोष निघून जातील. जाता जाता अजून एक महत्त्वाचं, प्रत्येक मुलानं मुलीनं आपापलं पितृ श्राद्ध वेगळं करायचं आहे, कारण आपण प्रत्येकजण त्यांची इस्टेट, त्यांची जी काय मालमत्ता आहे ती वेगळी वाटून घेतलेली असते, त्यामुळे प्रत्येकाला त्याचे दोष लागलेले असतात. मोठा मुलगा करतोय, मधल्यानं धाकट्यानं करायचं नाही असं नाही, सगळ्यांनी, मुलांनी पण करायचं आणि मुलींनी पण करायचं. आता आघारी देणं किंवा तर्पण करणं हे आपल्या मुलांनी करायचं असतं, ते अतिशय चांगलं. समजा मुलगा असू दे मुलगी असू दे, आता माझ्या घरामध्ये माझ्या पतीऐवजी माझी मुलगी किंवा मुलग्यानं केलं तर अतिशय चांगलं. त्यामुळे उपाय नक्की करा, व्हिडिओला शेअर करा. जास्तीत जास्त शेअर केल्यामुळं लोकांच्यामध्ये पितृदोष लागून अडचणी झालेल्या असतात त्या दूर होतील. व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.